नमस्कार शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जाहीर. ऑफिशियल तारीख आता अतिशय आलेली आहे आणि अतिशय हे आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांनो, ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात हो, तो क्षण आता अगदी जवळ येऊन ठेपला आहे. कारण अनेक शेतकरी बांधवांनी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी येणार अशा प्रश्नांचा अक्षरशः भडीमार केला होता. मित्रांनो, याच प्रश्नाचे उत्तर म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार ती तारीख स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फोनवरून सांगितलेली आहे. आणि ती तारीख कोणती आहे पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची सर्वात आवडती योजना म्हणजे नमो शेतकरी सन्मान योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी तुम्ही पात्र आहात की नाही, तसेच नमो शेतकरी योजनेच्या सातव्या सातव्या हप्त्यासाठी तुमचं नाव यादीत आहे किंवा नाही हे प्रथम चेक करा. कारण K Y C, Aadhaar update, mobile link या बऱ्याच गोष्टीमुळे शेतकरी या योजनेपासून वंचित राहतात आणि अपात्र होतात. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल सहा हप्ते जमा झालेले आहेत. तर बरोबर सातव्या हप्त्याला हे चार महिने पूर्ण होऊन गेले असूनही अजून सातव्या स हप्त्याच्या संदर्भात आता शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला मुख्यमंत्र्याला की नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार. तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेले आहे की लगेचच येत्या एकोणतीस जुलै रोजी म्हणजेच नागपंचमी निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. म्हणजेच येणाऱ्या नागपंचमीला तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. यामुळे तमाम शेतकरी बांधवांना आता मोठा दिलासा मिळाला असल्याची माहिती समोर आलेली आहे.